नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, वीस तारखेपासून स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण आपल्या जवळच्या केंद्रामध्ये सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहामध्ये आपल्यापैकी बरेच जण श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले आहेत. आता बघा, काही जण केंद्रात बसलेले आहेत, काही जण घरी बसलेले आहेत. तर पण आता आता या पारायणाची सुरुवात तर आपण केलेली आहे, पण या पारायणाची सांगता उद्यापन कसं करायचं, या उद्यापनाला नैवेद्य किती दाखवायचे, कधी दाखवायचे, कसे दाखवायचे, त्याचबरोबर केंद्रामध्ये कसं उद्यापन सांगता करायची, घरी कशी करायची, हीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, वीस तारखेपासून आपण पारायणाला सुरुवात केलेली आहे. बघा मंडळी, जेव्हा आपण एरवी पारायण करतो किंवा दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये आपण जेव्हा पारायण करतो तर तेव्हा आपल्याला आठव्या दिवशी पारायणाची सांगता म्हणजे उद्यापन करायचं असतं. पण ज्यावेळेस आपण पुण्यतिथीनिमित्त आपण पारायण करतो ना श्री गुरुचरित्राचं, तर तेव्हा आपल्याला सातव्या दिवशी आपल्याला सांगता करायची असते. बघा मंडळी, जे पारायणाला बसले आहेत त्यांनी एक सव्वीस तारखेलाच आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. जे कोणी केंद्रात बसलेले असतील त्यांच्याकडून विधिवत तिथे सर्व काही करून घेतलं जातं, त्यामुळे त्यांना वेगळं असं काहीही करायची गरज लागत नाही. त्यांनी फक्त ज्यावेळेस तुम्ही ग्रंथ घरी घेऊन जाल केंद्रातून तर त्यावेळेस केंद्र तो ग्रंथ घरी नेल्याच्या नंतर पाटावर ठेवायचा, त्याला पण आपल्याला घरी गेल्याच्या नंतर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि नंतर तो ग्रंथ आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला तो ग्रंथ आपल्याला जागच्या जागेवर ठेवायचा आहे. आणि बघा, जर तुम्ही दुसऱ्याचा जरी ग्रंथ आणला असेल तरी सुद्धा त्याच दिवशी आपल्याला तो ग्रंथ त्यांना द्यायचा नाही, तो आपल्याला सत्तावीस तारखेला म्हणजे दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला केंद्रामध्ये सांगता करायची आहे. आता जे कोणी घरी पारायणाला बसले आहेत त्यांनी कसं करायचं हे आपण पाहूया. तर बघा मंडळी, जे कोणी घरी पा गुरुचरित्राचं पारायण करत आहे त्यांनी काय करायचं, त्यांनी सुद्धा सव्वीस तारखेलाच आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. बघा मंडळी, सत्तावीस तारखेला अमावस्या आहे तर आपल्याला सव्वीस तारखेलाच आपल्याला संध्याकाळ म्हणजे त्या दिवशीच आपल्याला पारायणाची सांगता करायची आहे. आता बघा, सव्वीस तारखेला आपले त्रेपन्न अध्याय पूर्ण वाचून होतात सकाळी. आणि लक्षात ठेवा, ज्या घरी जरी आपण करत आहोत तर घरी सुद्धा आपल्याला साडेदहाच्या आरतीच्या अगोदरच आपला सर्व नैवेद्य तयार पाहिजे आणि साडेदहाच्या अगोदरच आपल्याला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. तर आपलं पहाटे उठून तुम्ही सा जेव्हा वाचन करता तेव्हा लवकर उठून आपल्याला त्रेपन्न अध्यायापर्यंत पूर्ण आपल्याला ग्रंथ वाचून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण आरती करू ना त्यावेळेस परत आपल्याला तो ग्रंथ उघडायचा आणि तिथे आपल्याला पाच ओव्या, ज्या पहिल्या पाच ओव्या आहेत ना पहिल्या ग्रंथ पहिल्या अध्यायातल्या त्या पाच ओव्या वाचायच्या. नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचे आहेत. आता नैवेद्य कसे दाखवायचे, आता नैवेद्यामध्ये काय काय करायचं हे पाहू. बघा, आपल्याला काय करायचं आहे, चार नैवेद्य करायचे असतात. एक नैवेद्य असतो तो दत्त महाराजांसाठी असतो, एक दुसरा नैवेद्य असतो तो कुलदेवतेसाठी असतो, तिसरा नैवेद्य असतो तो महा स्वामी समर्थ महाराजांसाठी असतो आणि चौथा नैवेद्य श्री गुरुचरित्र ग्रंथासाठी असतो. असे चार नैवेद्याची ताटं आपल्याला तयार करायची आहेत. आता नैवेद्यामध्ये काय काय करायचं बघा, आपल्याला नैवेद्यामध्ये तुम्ही साधं वरण भात भाजी पोळी शिरा यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल ना ते तुम्ही करू शकता किंवा तुम्ही पुरणाचा सुद्धा स्वयंपाक करू शकता. जे तुम्हाला जमेल ते करा. फक्त लक्षात ठेवा, आपण सात दिवस कांदा लसूण विरहित आपण जेवण खाल्लेलं आहे, तर सातव्या दिवशी सुद्धा पूर्ण सातवा दिवस पूर्ण होईपर्यंत आपल्याला हा नियम पाळायचा असतो. त्यामुळे नैवेद्य बनवताना सुद्धा नैवेद्यामध्ये सुद्धा तुम्ही कांदा लसणाचा वापर करू नका आणि तुम्ही स्वतः सुद्धा हे खाऊ नका. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, सातव्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला आपण पारायणाची सांगता करत आहोत, तर सर्व नियम जेवढे काही नियम आहेत ना ते सव्वीस तारखेपर्यंत पूर्ण दिवसभर आपल्याला ते पाळायचे आहेत. तर कांदा लसूण विरहित आपल्याला भाजी म्हणजे स्वयंपाक करायचा आहे. तुम्ही पुरणाचा करा किंवा इतर कुठलाही करा, फक्त लक्षात ठेवा ज्यावेळेस आपण नैवेद्य करू ना त्यामध्ये घेवड्याची भाजी आपल्याला आवर्जून दाखवायची आहे. तुम्ही पुरणाचा नैवेद्य केला तरी सुद्धा घेवड्याची भाजी दाखवा आणि साधा कुठलाही यथाशक्ती तुम्हाला जमेल तो नैवेद्य केला तरी घेवड्याची भाजी आवर्जून दाखवायची आहे. त्यानंतर साडेदहाच्या आर साडेदहाच्या आरतीच्या आधी आपला सर्व स्वयंपाक करून घ्यायचा. छान प्रकारे आपल्याला रांगोळी वगैरे काढून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला आसन टाकायचं, त्यावर आपल्याला नैवेद्य ठेवायचे आहे. तर नैवेद्य ठेवताना सुद्धा खाली चौकोनी मंडल करायचं पाण्याचं, त्याच्यावर नैवेद्य ठेवायचे. प्रत्येक नैवेद्यावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आरती करायची. आरती करत असताना घरातील सर्वांनी तिथे थांबायचं आहे आणि नंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, आता हे चार नैवेद्य आहेत ना, या चार नैवेद्याचं काय करायचं असा पण प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. कारण बघा, बरेच जण शहरामध्ये राहतात, काही जण गावामध्ये राहतात, तर त्यांना गाय मिळते, कारण एक नैवेद्य गाईचा असतो तर गाय मिळते, आणि जे शहरात राहतात त्यांना गाय मिळत नाही. आता काय करायचं, तर बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर गाईचा नैवेद्य जो आहे ना, चार नैवेद्यापैकी एक नैवेद्य गाईला द्यायचा असतो आणि बाकीचे नैवेद्य तुम्ही घरी खाऊ शकता. आता बघा, जर तुम्हाला गाय नाही मिळाली तर तुम्ही बाकीचे जे म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर आहेत तेवढे सगळ्यांनी हा नैवेद्य खायचा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे नैवेद्याचं जे ताट आहे ना, हे ताटातलं कुठलाही पदार्थ बाहेर म्हणजे आपल्या घरातून बाहेर जाता कामा नये, कोणालाही द्यायचा नाही. आपल्या घरात जेवढे मंडळी आहेत ना तेवढ्या सगळ्यांनीच हा नैवेद्य खायचा आहे.
त्यानंतर या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे. ज्यावेळेस आपण गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण करतो तर आपल्याला अन्नदान करणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्याला या दिवशी एक जोडपं जेवू घालायचं आहे. बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर ब्राह्मण जोडपं जर तुम्हाला मिळालं तर त्यांना घरी बोलवून त्यांचा तुम्ही यथाशक्ती मानसन्मान करायचा आहे. पण नाही मिळालं तर जे कुठलं जोडपं मिळेल, असं काही नाही की हेच हवं तेच हवं, असं काही नाही. जे तुम्हाला मिळेल ना, नवरा बायको आपल्या आजूबाजूचे शेजारी असतात, नातेवाईक असतात, तर त्यांना बोलवायचं घरी, त्यांना यथाशक्ती त्यांचा मान सन्मान करायचा, त्यांना दत्त महाराज समजून आसनावर बसून त्यांचे पाय धुवायचे. पुरुष मंडळी आहेत त्यांना आपल्या घरातील पुरुषांनी अष्टगंध लावायचा, चंदन लावायचं, त्यांचे पाय धुवायचे, नंतर त्यांना टॉवेल टोपी द्यायची, यथाशक्ती दक्षिणा द्यायची. आणि ज्या स्त्री आहेत त्यां त्यांना सुद्धा हळद कुंकू लावायचं, त्यांचे सुद्धा पाय धुवायचे आणि त्यांना साडी चोळी यथाशक्ती आपल्याला जे घडेल ना ते आपल्याला त्यांना द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पारायणाची सांगता करायची असते. बघा, जर तुम्हाला आता एक जोडपं जेवू घालणं शक्य नाहीये, काही ठिकाणी बघा कोणीच आपल्याला, काही काही असे शहर आहेत की जिथे कोणीच आपल्याला आपल्या घरी जेवायला येत नाही. तर बघा, अशा वेळेस बरेच असे ब्राह्मण आहेत जे ऑनलाईन दक्षिणा घेतात, तुम्ही त्यांना सुद्धा देऊ शकता. नाहीतर आपल्या गा बघा फुटपाथवर ह्याच्यावर गरीब असतात बसलेले, तुम्ही त्यांना सुद्धा अन्नदान करू शकता. असं काही नाही की हेच गोष्ट पाहिजे हीच नाही, फक्त या दिवशी आपल्याला दान करायचं असतं आणि तो कुठ कुणाला करतोय ह्याला महत्त्व नाही. त्यामुळे आपल्याला जे भेटेल ना त्यांना तुम्ही अन्नदान करू शकता, फक्त आपल्याला अन्नदान करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. आणि बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो ग्रंथ आहे आपण मांडलेला, हा आपल्या ज्यावेळेस जोडपं जेवून जाईल, घरातील सर्वजण जेवतील, तर लगेच आपल्याला हा ग्रंथ उचलायचा नाही. हा ग्रंथ आपल्याला सव्वीस तारखेला पूर्ण दिवसभर तिथेच ठेवायचा आणि सत्तावीस तारखेला सकाळी शुचिर्भूत झाल्याच्या नंतर त्यावर अक्षदा टाकायच्या आणि नंतर ग्रंथ जागच्या जागेवर ठेवायचा. आणि बघा, त्यानंतर आपण जो कलश मांडलेला आहे तर तो कलश आहे, त्या कलशातलं नारळ हलवायचं आणि कलशातील पाणी आहे ना ते थोडंसं आपल्या घरात पूर्ण घरभर शिंपडायचं. नंतर एका तुळस सोडून एखाद्या कुठल्याही झाडाला घालायचं आहे. आणि त्यामध्ये जो रु रु आपण कलशामध्ये एक रुपया आणि सुपारी टाकलेली आहे तर ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या ज एखाद्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आता तो नारळ आहे तर त्या नारळाचं काय करायचं, तर बघा, तो नारळ तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या घरामध्ये ठेवू शकता. म्हणजे दत्त महाराजांचा आशीर्वाद म्हणून तुम्ही घरामध्ये ठेवू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही सोडून देऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा मंडळी, हा नारळ फोडून खाऊ नका आणि ती आपल्याला दत्त महाराजांकडून तो आशीर्वाद असतो आपल्याला मिळालेला, म्हणून आपल्याला हे नारळ फोडून खायचं नाही. एक तर तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून ठेवा किंवा वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही ते सोडून देऊ शकता.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला श्री गुरुचरित्र पारायणाची घरच्या घरी आपल्याला सांगता करायची आहे. छोटीशी माहिती होती जी मला आज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे नातेवाईक मित्रमंडळी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.